Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
वर्चस्व ग्रुप शहरात धार्मिक वारसा जोपासून सामाजिक चळवळ चालवत आहे. आमदार संग्राम जगताप. वर्चस्व ग्रुपचा मंगल गेटला भंडारा. श्री हनुमान जन्मोत्सव सोहळ्याचा उपक्रम. वर्चस्व ग्रुप शहरात धार्मिक वारसा जोपासून सामाजिक चळवळ चालवत आहे. ग्रुपच्या युवकांनी हनुमान मंदिराचे जीर्णोद्धार करून मंदिराचे रूप पालटले. धार्मिक परंपरा जोपासत असताना सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना आधार देण्याचे कार्य वर्चस्वने केले असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. वर्चस्व ग्रुपच्या वतीने श्री हनुमान जन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंगलगेट वंजार गल्ली येथे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार जगताप बोलत होते. प्रारंभी महाआरती करण्यात आली, तर राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की जय, हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर या भक्तिगीतामध्ये भाविक तल्लीन झाले होते. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. पाहुण्यांचे स्वागत वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तडकर यांनी केले. प्राध्यापक माणिक विधाते यांनी श्री हनुमान जन्मोत्सवाच्या भाविकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी परिसरातील भाविक, युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
वर्चस्व ग्रुपच्या पुढाकारात आयोजित केलं जातं. या वर्षी आपल्याला ऋषिकेशजी मुर्तडकर, विशालजी होंडे, प्रथमेशजी थोरात, राकेशजी जाधव हे संपूर्ण वर्चस्व ग्रुप यांच्या पुढाकारात या भंडाऱ्याचं योगदान त्यांनी आज दिलेलं आहे. प्रथमतः मी या सर्व मंडळींचे वर्चस्व ग्रुप आपल्या परिसराच्या वतीने त्यांचे त्यांनी महाप्रसादाकरता योगदान दिलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. मागच्या वर्षीच आपल्या या मंदिराचा, हे मंदिर अगदी जुन्या काळापासून आहे आणि या वर्चस्व ग्रुपने सागर भाऊंनी यांनी सर्व सहकार्यांनी पुढाकार घेतला आणि या मंदिराला पुन्हा एक त्याचा जीर्णोद्धार सुस्थितीमध्ये आणण्याचं एक काम त्यांनी मागच्या वर्षी केलं आणि त्या वर्षीपासून एक भंडाऱ्याचं देखील आयोजन आपल्या वर्चस्व ग्रुपच्या माध्यमातून होत असतं. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की वर्चस्व ग्रुप आपल्या सर्व युवकांच्या माध्यमातून, विशेषतः सागर भाऊ असतील, त्यांचे सर्व मित्रमंडळी असतील, हे सातत्याने वर्षभरामध्ये वेगवेगळे उपक्रम आपल्या शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये, मग अगदी गणेश उत्सवाचा कालखंड असेल, नवरात्र उत्सवाचा कालखंड असेल, रामनवमीसारखा उत्सव असेल, असे वेगवेगळे उत्सव, आध्यात्मिक उत्सव, धार्मिक उत्सव हे आपल्या पुढाकारातून आपल्या मंडळाच्या वतीने देखील चालू जातं. आणि खरं तर आजचा हा वेगळा उपक्रम देखील आपण मागच्या वर्षी सुरुवात केली आणि एक वेगळी परंपरा, धार्मिकतेची, धर्माची परंपरा ही देखील जोपासण्याचं काम खरं तर आपल्या या मंडळाच्या माध्यमातून होत असतील. पण आजचा देखील हा कार्यक्रम त्याचाच एक भाग आहे. पण अशा या हनुमान जयंती जरी संपन्न आली असली तरी आपल्या सर्वांना या हनुमान जयंती उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.